आपल्या सगळ्यांना माहित आहे की आषाढी एकादशी हा या महाराष्ट्रातला एक मोठा उत्सव त्यानिमित्तानं भागवत धर्माचे अनेक लोक या वारीमध्ये येत असतात गेली आठ दहा वर्षपासून आपण स्वर्गीय विचारक विचारकं मार्गाच्या मार्गदर्शनासाठी प्रदर्शन आहे महाराष्ट्रामध्ये कोविडच्या कालखंडामध्ये थोडी आपल्याला ह्या ठिकाणी करायला अडचण येतात परंतु आपण गेल्या दोन वर्षापासून हे सुरू केलं कृषी प्रदर्शन करण्याचा मुख्य हेतू असा आहे की वारकरी संप्रदाय जर आपण बघितलं तर भौतिक शेतकरी समाज विदर्भ कोकण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खानदेश हे सगळा महाराष्ट्राचा भाग आहेच त्याचबरोबर तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक गुजरात गोवा अशा सगळ्या भागातून बदल भागातून अनेक लोक इथे येत कृषी तंत्रज्ञान हे झपाड्यानं बदल नवीन टेक्नॉलॉजी या शेती उद्योगामध्ये येते इथं आलेल्या लोकांना पंडरंगाच्या दर्शनाबरोबरच त्याची आपण त्याच्यावरती आपली उपजीविका त्या शेतीलासुद्धा एक नवीन दिशा त्यातून मिळाली त्यात निघून जाताना तिचा आपण एक परमेश्वराचं दर्शन करून गेल्यानंतर एक समाधान घेऊन त्याचबरोबर नवीन टेक्नॉलॉजी नवीन ज्ञान त्यांना मिळावं अशा पद्धतीच्या उद्देशानं हा कृषी महोत्सव दरवर्षी आपण साजरा करतो यावर्षी मार्केट कमिटी पंढरपूरच्या वतीनं चेअरमॅन आदित राहार वाईस चेअरमन बाजूबापू गावडे त्यांच्या संचालक मंडळाने हा उपक्रम आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय नाथरावजी शिंदेसाहेब चंद्रकांत दादा कृषी मंत्री देवेंद्र फडणवीसाहेब प्रधानमंत्री आमदार सरकार साहेब आणि इतर मुख्यमंडळ सरकार यांच्याबरोबर याचं उद्घाटन आपण त्यासमोर करणार आहोत उद्देश एकच आहे की इथून ज्ञान घेऊन लोकांनी आपल्या आपल्या गावामध्ये जाऊन आपल्या शेतीमध्ये प्रगती प्राखी आपण चांगली शिकून जवळजवळ तीनशे स्टॉलची इथं या ठिकाणी नोंदणी झाली आत्ता जवळजवळ इथं जवळजवळ तीन पावणे दोनशे दोनशे स्टॉल्स आता उभार आहेत दोनशे स्टॉल्स येत आहेत तर आठ दिवस हे सगळं राहणार आता तीनशे एक स्टॉल्स या ठिकाणी राहणार